असं म्हणतात की बाजारामध्ये जेव्हा आपण समोसे खातो, जी चव त्या समोस्यांना येते तीच चव आपल्या घरच्या समोस्याला येत नाही किंवा अगदी तसेच खुसखुशीत समोसे घरी बनवून तयार होत नाहीत. तर आज मी तुम्हाला असं काही प्रमाण सांगणार आहे ज्यामुळे तुमचे समोसे देखील अगदी बाजारात मिळतात तसेच बनवून तयार होतात. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, याचा रंग पहा आणि याचा आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता. एकदम खुसखुशीत बनवून तयार होतात. यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स मी सांगितलेल्या आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे समोसे देखील अगदी असेच खुसखुशीत बनवून तयार होतात. सोबतच हलवायांचा समोस्याचा सिक्रेट मसालासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचे समोसे देखील चवीला अगदी मार्केटसारखे बनवून तयार होतात. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा. त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सगळ्यात आधी आपण स्टफिंगसाठी लागणारा एक सुखा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे आपल्याला 2 चमचे कच्चे धने, 2 चमचे बडीशेप घ्यायची आहे आणि 1 चमचा जिरं घ्यायचं आहे आणि याची आपल्याला मिक्सरला भरड करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकाल, याची मी छान अशी भरड करून घेतलेली आहे. यातले कुठलेही मसाले आपल्याला भाजून वगैरे घ्यायचे नाहीत, कच्चेच आपल्याला मिक्सरला भरड करून घ्यायचे. त्यानंतर एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं किसून घातलेलं आहे, याची देखील आपण मिक्सरला भरड करून घेऊया. त्यानंतर इथे मी 4 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. तर इथे मी बटाटे उकडून साल काढून घेतलेत आणि आता हे बटाटे आपण छान असे मॅश करून घेऊया. खूप जास्त मॅश करायचे नाही, थोडे मोठे मोठे तुकडे ठेवायचे म्हणजे खाताना ते खूप छान लागतात. आणि जेव्हा आपण बटाटे उकडून घेतो तेव्हा आपल्याला 100% बटाटे उकडून घ्यायचे नाहीत, 90% उकडायचे, म्हणजे त्यामध्ये थोडासा फ्लेकी टेक्स्चर राहते आणि बटाट्याची भाजी खाताना खूप छान लागते. तर बटाटे देखील इथे आपले मॅश करून झालेले आहेत. तर आता आपण परफेक्ट हलवाई स्टाईल समोस्यामध्ये भरली जाणारी बटाट्याची भाजी कशी बनवायची ते पाहून घेऊया. तर गॅसवरती लोखंडी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे आणि तेल इथे आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. आणि हलक्या गरम तेलामध्ये सुरुवातीला जे आपण धने, जिरे आणि बडीशेपची भरड केलेली होती ती घालून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटभर परतून घ्यायचे. आणि 1 मिनिटभरानंतर इथे तुम्ही बघू शकाल छान असा याचा रंग बदललेला आहे, खमंग वास येतोय. तर आता यामध्ये आपण जी आला आणि हिरवी मिरचीची भरड केली होती ती घालून घेऊया आणि ती सुद्धा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे. तर आला आणि हिरवी मिरची देखील इथे आपली परतून झाली. त्यानंतर यामध्ये मी मटार घातलेले आहेत. तर इथे मी फ्रोझन मटार घातलेले आहेत. तुमच्याकडे जर फ्रेश मटार असतील तर ते अगोदर शिजवून घ्या आणि त्यानंतर यामध्ये ॲड करा.
तर 1 मिनिटभरानंतर आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड घ्यायचे, पाव चमचा इथे आपल्याला हिंग घ्यायचे आणि चवीपुरतं मीठ घालायचे आणि हे सर्व मसाले आपल्याला यामध्ये टाकून 1 ते 2 मिनिटे छान असं मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला मटार घातले का मसाले आपले करपले जात नाहीत. तुम्हाला मटार घालायचे नसतील तर त्याऐवजी तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता हे सर्व मसाले परतल्यानंतर यामध्ये आपल्याला मॅश केलेले बटाटे घालून घ्यायचे आहेत आणि बटाटे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बटाटे इथे आपल्याला फक्त ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं नाही. तर इथे मी तुम्हाला एक हलवायांची सिक्रेट टिप्स सांगणार आहे, ती म्हणजे हा मसाला आपल्याला परतून झाल्यानंतर सुद्धा एक 4 ते 5 मिनिटे असाच परतून घ्यायचा आहे. म्हणजे मसाला जेवढा व्यवस्थित भाजला जातो तेवढीच जास्त त्याची चव देखील वाढते. तर हीच एक ट्रिक असते हलवायांची जी ती वापरतात आणि त्यामुळे त्यांच्या मसाल्याची चव ही घरच्या मसाल्यांपेक्षाही खूप जास्त चविष्ट येते. आणि शक्यतो तुम्ही इथे लोखंडाची कढई वापरा, कारण हलवाई लोकंसुद्धा लोखंडाची कढई वापरतात, त्यांच्या मसाल्याला अतिशय वेगळी चव येते. तर आता हा मसाला आपला 4 ते 5 मिनिटे असाच व्यवस्थित एकजीव करून झालेला आहे. तर आता हा मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून पसरून घेऊया आणि थंड करून घेऊया. मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण समोस्याच्या पारीचं पीठ मळून घेऊया. तर इथे मी 1.5 कप मैदा घेतलेला आहे. तर मैदा कपामध्ये भरताना खूप जास्त दाबून भरायचा नाही, हलका वरचेवरच भरून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा ओवा घालायचा आहे. ओवा छान असा हातावर क्रश करून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि सर्व साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता यामध्ये मी 3 चमचे भरून तूप घालणार आहे. जो पोहे खायचा चमचा असतो त्यानेच आपल्याला इथे 3 चमचे तूप घालायचं आहे. 3 चमचे तूप 1.5 कप मैद्यासाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. ह्यापेक्षा जास्त तूप घालायचं नाही, नाहीतर जेव्हा आपण समोसे तळायला घेतो तेव्हा त्यावरती बबल्स येतात आणि समोसे खूप तेलकट होतात. तुपाऐवजी इथे तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तुम्हाला जर समोसे खुसखुशीत हवे असतील तर तूप घाला आणि कुरकुरीत हवे असतील तर त्या जागी तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. तर आता हे घातलेलं तूप आपण या पिठामध्ये अगदी व्यवस्थित असं चोळून घेऊया. चोळून घेतल्यानंतर याची एक मूठ बांधून पाहायची. जर अगदी व्यवस्थित मूठ बांधली गेली तर समजायचं इथे आपलं मोहन अगदी परफेक्ट आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर गोळा मळून घेऊया. तर पीठ मळताना सुद्धा इथे एक हलवायांची ट्रिक आहे का समोस्याचं पीठ मळताना खूप जास्त सैलसर मळायचं नाही, छान असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा, म्हणजे समोस्याला आकार सुद्धा छान असा देता येतो. सैलसर पीठ झालं तर समोस्याला आकार द्यायला थोडासा प्रॉब्लेम होतो, त्यासाठी इथे आपल्याला पीठ हे घट्टसर मळून घ्यायचे. आणि पीठ मळत असताना एक 7 ते 8 वेळेस हे पीठ आपल्याला छान असं ताटेवरती आपटून घ्यायचं आहे. आपटून घेतल्याने ह्यामध्ये ग्लुटन भरतं आणि समोसे अगदी छान असे खुसखुशीत बनवून तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकाल हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. एक 10 मिनिटासाठी हे पीठ आपण बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण समोस्यासोबत खाण्यासाठी एक हिरवी चटणी बनवून तयार करून घेऊया.
त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठ भरून कोथिंबीर घालायची, 1 इंच आलं घालायचे, 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि एक 8 ते 9 पुदिन्याची पानं घातलेली आहेत. मला पुदिन्याचं जास्त स्ट्रॉंग फ्लेवर आवडत नाही, त्यासाठी मी 8 ते 9 पानं घातलेत. तुम्हाला जास्त आवडत असतील तर जास्तसुद्धा घालू शकता. 2 चमचे इथे मी पिवळी शेव घातली, अर्ध्या लिंबाचा रस घातला आणि इथे मी मीठ दाखवायचं विसरले होते, तर चवीपुरतं मीठ घालायचे आणि मिक्सरला आपल्याला याची चटणी वाटून घ्यायची आहे. तर इथे आपली मस्त अशी चटपटीत हिरवी चटणी बनवून तयार झालेली आहे आणि तोपर्यंत इथे आपलं पीठ देखील छान असं मुरलेलं आहे. परत एकदा एक 2 ते 3 मिनिटे आपण हे पीठ मळून घेऊया आणि छान असं सॉफ्ट करून घेऊया. पीठ जेवढं व्यवस्थित मळलं जाईल तेवढेच खुसखुशीत इथे आपले समोसे बनवून तयार होतात. तर आता या पिठाला आपण एक लांबट आकार देऊन घेऊया, म्हणजे एकसारखे गोळे इथे आपल्याला बनवून तयार करायला येतात, म्हणजे समोसे देखील इथे आपले एकसारखे बनवून तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकाल ह्या गोळ्याला मी छान असा लांबट आकार दिलेला आहे. तर चाकूच्या सहाय्याने बरोबर 1.5 इंचाच्या इथे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. या इतक्या प्रमाणामध्ये एक 12 ते 13 समोसे इथे आपले बनवून तयार होतात. तर एक गोळा इथे मी घेतलेला आहे आणि आता आपल्याला याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटत असताना याला आपल्याला ओव्हल शेप द्यायचा आहे, म्हणजेच अंडा आकाराचा शेप द्यायचा आहे. गोल पोळी इथे आपल्याला लाटायची नाही आणि पोळी लाटताना खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ सुद्धा लाटायची नाही, तर मध्यम जाडीची इथे आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर मैद्याची पोळी आहे, जसं जसं आपण लाटत जातो तशी तशी ती थोडीशी श्रिंक होते, त्यासाठी सुरुवातीला थोडीशी पातळ लाटून घ्यायची. तर याची तुम्ही थिकनेस पाहू शकता. तर साधारण इतपत जाडीची ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि बरोबर मध्यभागी एक कट द्यायचा आहे आणि 2 भाग आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आणि जिथे आपण मध्यभागी कट दिलेला होता त्या भागावर आपल्याला थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इकडचा टोक इकडच्या टोकापर्यंत नेऊन बरोबर एकावरती ठेवून आपल्याला हे चिटकवून घ्यायचं आहे. छान असा हातावरती प्रेस करून आपल्याला हे चिटकवून घ्यायचं आहे. समोस्याचा कोन जर व्यवस्थित चिटकला गेला तरच आपला समोसा अगदी परफेक्ट बनतो, नाहीतर समोसे तेलात गेल्यानंतर सुटू शकतात. तर इथे आपला कोन बनवून तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपण समोस्यासाठी बनवलेलं 1 ते 2 चमचे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. स्टफिंग भरताना खूप जास्त भरायचं नाही, थोडीशी जागावरती शिल्लक ठेवायची आहे आणि एखाद 2 चमचे स्टफिंग हे पुरेशी होते. त्यानंतर सर्व बाजूने आपल्याला परत एकदा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छान असं प्रेस करून आपल्याला हे चिटकवून घ्यायचे आणि ज्या बाजूने आपण समोस्याचा कोन चिटकवून घेतलाय त्याच्या अपोजिट साईडने आपल्याला एक प्लेट देऊन घ्यायची आहे आणि अगदी व्यवस्थित असं प्रेस करून आपल्याला हे चिटकवून घ्यायचं आहे. समोसा जर अगदी व्यवस्थित चिटकला गेला तरच तो अगदी परफेक्ट तळला जातो, नाहीतर समोसा तेलात गेल्यानंतर सुटू शकतो.
तर पहा, इथे आपला परफेक्ट हलवाई स्टाईल समोसा बनवून तयार झालेला आहे. समोसा खाली ठेवल्यानंतर सुद्धा याची एक ट्रिक आहे. समोसा जर अशा पद्धतीने व्यवस्थित उभा राहिला तरच समजायचं की ते आपला परफेक्ट असा समोसा बनवून तयार झाला आहे. तर दुसरा एक समोसा करून दाखवते. तर पुन्हा एकदा खालच्या बाजूने पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि एका बाजूचं टोक दुसऱ्या बाजूवरती आणून व्यवस्थित असं प्रेस करून इथे आपल्याला कोन तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण मेहंदीचा कोन बनवून तयार करतो अगदी तसाच कोन इथे आपल्याला बनवून तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये 1 ते 2 चमचे बटाट्याचं स्टफिंग भरून घ्यायचं आहे आणि भोवतालून सुद्धा इथे आपल्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. स्टफिंग भरताना खूप जास्त स्टफिंग भरायचं नाही, नाहीतर समोसा तेलात गेल्यानंतर सुटू शकतो. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी व्यवस्थित असा हा हाताने प्रेस करून चिटकवून घ्यायचं. ज्या साईडने आपण समोसाचा कोन चिटकवून घेतला त्याच्या अपोजिट साईडने आपल्याला एक प्लेट देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर पुढची बाजू देखील आपल्याला प्रेस करून चिटकवून घ्यायची आहे. तर खालची बाजू चिटकवताना व्यवस्थित असं प्रेस करून चिटकवायचं, नाहीतर समोसा तेलात गेल्यानंतर सुटू शकतो. तर पाहू शकता, पाहता पाहता इथे आपले 4 समोसे बनवून तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले समोसे देखील तयार करून घेऊया. तर आता इथे आपले काही समोसे बनवून तयार झाले. तर आता हे तळायचे कसे ते देखील पाहून घेऊया. तर समोसा तळताना सुद्धा इथे आपल्याला खूप पेशन्स ठेवावे लागतात. तर इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल हे कितपत गरम असावं हे सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तेल जेव्हा आपण गरम करायला ठेवतो तेव्हा अगदी मंद आचेवरती तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये एक गोळा सोडून पाहायचा आणि तुम्ही बघू शकाल ह्या गोळ्यावरती हलकेसे बुडबुडे यायला लागलेत. तर अगदी परफेक्ट असं इथे आपलं तेल तापलेलं आहे. तर आता यामध्ये आपण मावेल तेवढे समोसे सोडून घेऊया. तर समोसे तेलामध्ये सोडत असताना समोस्याच्या वरपर्यंत तेल असायला हवं, हे देखील खूप महत्त्वाची गोष्ट आहे. समोसे पूर्णपणे बुडतील इतपत तेल आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मोठे समोसे बनवायचे नसतील तर ह्याचप्रमाणे तुम्ही छोट्या आकारामध्ये सुद्धा समोसे तयार करून घेऊ शकता. समोसे तेलामध्ये सोडल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने हे आपल्याला ह्याची बाजू उलट-सुलट करून दोन्ही बाजूंनी आपल्याला हे समोसे छान असे गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर समोसे तळताना कुठलीही घाई करायची नाही किंवा खूप जास्त गॅसची फ्लेम मोठी वगैरे करायची नाही. शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवरती ठेवायची आहे. एकदम कमी गॅसवरती आपल्याला हे समोसे उलट-सुलट करून तळून घ्यायचे आहेत. आणि इथे आपल्याला हे समोसे तळण्यासाठी 13 ते 14 मिनिटे बरोबर लागतात. त्यासाठी कुठलीही घाई न करता, गॅसची फ्लेम मोठी न करता अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे समोसे परफेक्ट रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तरच तुमचे समोसे अगदी हलवाईसारखे बनवून तयार होतात. रिझल्ट 100% येतो. तर इथे तुम्ही बघू शकाल हे समोसे तळताना 11 मिनिटे झालेले आहेत आणि छान असा ह्याला रंग यायला सुरुवात झालेली आहे. आणखीन 1-2 मिनिटे आपण हे तळून घेऊया.
आणि 1-2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असा ह्या समोस्यांना रंग आलेला आहे. तर आता हे समोसे मी तुम्हाला जवळून दाखवते, कारण तेलामध्ये एवढा परफेक्ट रंग असा समजत नाहीये. तर जवळून तुम्ही पहा, अगदी परफेक्ट रंगावरती हे समोसे आपले तळून झालेले आहेत, एकदम खुसखुशीत बनवून तयार झालेत. यावरती तेल सुद्धा तुम्हाला अजिबात दिसणार नाही. इतके मस्त असे हे खमंग खुसखुशीत आणि कमी तेलकट अगदी हलवाईसारखे खुसखुशीत असे समोसे आपले घरच्या घरी बनवून तयार झालेले आहेत. तर इथे मी काही समोसे तयार करून घेतलेले आहेत. तर बाकीचे शिल्लक राहिलेले समोसे देखील आपण अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. तर त्याआधी मी तुम्हाला हे तयार झालेले समोसे दाखवते. तर पहा, यावरती अजिबात तेल दिसत नाहीये, कमी तेलकट आणि याचा आवाज सुद्धा तुम्ही ऐकू शकता. तर अगदी खुसखुशीत असे हे समोसे बनवून तयार झालेले आहेत. हे समोसे पाहून तुम्हाला वाटतंय का हे समोसे आपण घरी बनवलेले आहेत? असं वाटतंय जसे की आपण हे समोसे बाजारामधून विकत आणलेले आहेत. इतके खुसखुशीत आणि इतके खमंग असे हे समोसे बनवून तयार होतात. तर आजची ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही बाजारातून समोसे कधीच विकत आणणार नाही. इतकी साधी आणि सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुमच्याकडे जर बर्थडे पार्टी असेल किंवा पाहुणे येणार असतील तर हे समोसे तुम्ही अगोदरच प्रिपेअर करून तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि पाहुणे आले का गरमागरम तळून तुम्ही त्यांना सर्व करू शकता. त्यांना कळणार सुद्धा नाही की हे समोसे तुम्ही घरी बनवलेत का बाहेरून आणलेत. तर एकदा तरी तुम्ही ह्या माझ्या पद्धतीने हे समोसे नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.